आदेश अलख निरंजन. मी निशा कुलकर्णी, मी नाशिकला राहते आणि माझी बहीण मुंबईला राहते. तर हे नवनाथाचं दर्शन ते तिने मला सांगितलं की तू येणार आहेस का, पण माझ्या मिस्टरांची तब्येत बरी नसते, तर तिला सांगितलं मी 2 दिवसावर नाही राहणार मी. मग माझे मिस्टर म्हणाले की तू जा, आता तुला जर घेऊन जाते तर घेऊन जा.
अहो काय?
नाही खरंच.
बोला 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 बोला.
मी तिची बहीण आहे.
बोला.
त्यामुळे मी आले. शांत शांत शांत.
जाऊ दे खरंच. नाही खरं, यामुळे मला नवनाथांचं दर्शन इतकं चांगलं झालं की मगर सरांमुळे. आणि म्हणजे म्हणजे मला माहीत नाही, कल्पना नाही, मी कधी गेली नाही प्रवासाने आणि मला येईपर्यंत मला इतका त्रास होत होता की जाईन की नाही हे मला माहीत नव्हतं, कारण मला सर्दीचा आणि याचा त्रास आहे. पण ज्या वेळेला मी म्हटलं नाही जाऊ आपण, जे होईल ते होईल. आणि आता इकडे आल्यानंतर मला तसा काही त्रास झाला नाही आणि दर्शन तर इतकं छान झालं. जेवणाची सोय, राहण्याची सोय, सकाळी नाश्तापासून इतकं सुंदर त्यांनी नियोजन केलेलं आहे. आणि मला बस एकतर लागते, पण मी आता मी म्हणते 6 दिवस झाले मला अजिबात त्रास झाला नाही काही ह्याच्यामुळे. आणि तुम्ही नवनाथांचं दर्शन घ्या हे मला अपेक्षा आहे. धन्यवाद.
नमो आदेश.